नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी या अनुषंगाने या Sandeep kamble official YouTube चॅनलमध्ये आपण माहिती बघत असतो. गेल्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीशी संबंधित आपण एक लाईव्ह स्ट्रीम केलेलं होतं आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी आपण माहिती बघणार आहोत. ती म्हणजे राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हजारो शिक्षकांची भरती केली जाणार आहे आणि आत्तापर्यंत जी काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची भरती केली जाते, शिक्षक संवर्ग या शिक्षकांची, त्याच्यामध्ये अजून काही भर पडणार आहे. भर म्हणजे जवळपास राज्यामध्ये एक लाख दहा हजारपर्यंत शाळा आहेत आणि नवीन पद त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. ते जवळपास तीस ते चाळीस हजार शिक्षकांच्या पदापर्यंत तो आकडा असणार आहे. कारण वीसपेक्षा अधिक उमेदवारांनी एकत्र येऊन जर त्या ठिकाणी पदाची मागणी केली, शिक्षकांची मागणी केली, विशेष शिक्षकांची मागणी केली, तर त्या ठिकाणी त्या शिक्षकांची नियुक्ती जी आहे ते शासन करणार आहे. तर मग आपण पाहूया या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अशी माहिती, कोणती पदं आहेत किंबहुना आपल्या सगळ्याला माहिती असेलच ते कशा संदर्भात बोलतोय आपण. मित्रांनो, राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा यांचा एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे. सध्या राज्यातलं वातावरण पूर्ण थंडीच्या काळामध्ये, पावसाच्या काळामध्ये गरमागरमीचं झालेलं आहे. ते शिक्षण क्षेत्राला निगडीत शिक्षण क्षेत्रातील वादग्रस्त असलेल्या निर्णयाला घेऊन त्याच्यामध्ये गेल्या वर्षी अर्थात जे काही अधिवेशन झालेलं होतं त्या अधिवेशनाच्या पूर्वी असंच राज्य शालेय शिक्षण जो काही अभ्यासक्रम आराखडा आहे, शिक्षण विभाग वारंवार या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून चर्चेचा विषय राहिलेला आहे. पूर्वी राज्याच्या शालेय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये जो काही मसुदा समोर ठेवलेला होता, अभ्यासक्रम कसा असावा या अनुषंगाने, त्याच्यामध्ये मनुस्मृती शिकवण्याच्या मनुस्मृती शिकवण्याच्या माध्यमातून जो काही चॅप्टर समोर ठेवलेला होता तो अभ्यासक्रम आराखडा फार प्रसिद्ध झाला होता आणि वादग्रस्त झाला होता, चर्चेला आलेला होता. आणि त्याच्यानंतर आता अशाच पद्धतीनं राजकीय स्वरूप धारण केलेली जी काही मराठी हिंदी वाद जो आहे त्याला कारणही तसंच आहे. कारण राज्याने सध्याला दोन हजार वीसला केंद्राने नवीन शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे.
महाराष्ट्राने सुद्धा ते नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने हे नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारणे बंधनकारकच नाही अशा पद्धतीतच त्या ठिकाणी कोर्टाने सांगितलेलं होतं. बऱ्याच राज्यांनी त्या ठिकाणी ते नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते स्वीकारलेलं नाही आणि महाराष्ट्राने मात्र ते धोरण स्वीकारलं. एकोणीसशे साठ ते बासष्टच्या जवळजवळ साठच्या दशकामध्ये कोठारी आयोगाने त्रिभाषा सूत्राचा अवलंब केलेला होता. त्याचाच बेस धरून महाराष्ट्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मराठी, इंग्रजी शिवाय पहिली ते पाचवीपर्यंत तिसरी भाषा हिंदी ही सक्तीचं असल्याचा एक शासन निर्णय सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनाने काढला आणि ठिणगी मुळामध्ये तिथंच पडली. महाराष्ट्रामध्ये गरमागरमीचं वातावरण, या धोरणावर आक्षेप बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नोंदवले गेले आणि हे अभ्यासक्रम ठरवायचं काम अनेक तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, तज्ज्ञ मंडळी, सुकाणू समिती यांच्या माध्यमातून ते करण्यात आलेलं होतं. आणि तेव्हा त्या ठिकाणी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य असेल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी शब्द उल्लेख केलेला होता आणि शब्द छेल करून त्या ठिकाणी जो काही जी आर होता त्या जी आरमध्ये विरोध होत असल्याकारणाने सक्तीची नसावी, कारण बालपणाच्या बालवयामध्ये मुलांच्या मनावर हा निर्णय सक्तीचा करू नये, लादला जाऊ नये अशी अनेक शिक्षण तज्ज्ञांची, पालकांची, सामाजिक संघटनांची, शैक्षणिक संघटनांची आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या विविध पुढाऱ्यांची भावना होती. त्या ठिकाणी हा निर्णय लागू केला, मात्र प्रचंड विरोध होत असल्या कारणाने तात्पुरता त्याच्याला त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचं त्या ठिकाणी सांगितलं आणि त्या ठिकाणी सोळा जून म्हणजे राज्यामधल्या बहुतांश शाळा सोळा जून रोजी सुरू झाल्या आणि सोळा जूनपासून त्या ठिकाणी सायंकाळी उशिरापर्यंत पत्रकार परिषद घेऊन सकाळी सतरा जूनला अजून एक शासन निर्णय निर्गमित झाला. त्याच्यामध्ये शब्दछेल करून तिसरी भाषा पहिली ते पाचवीपर्यंत पहिलीपासून सक्तीची च्या ऐवजी त्याच्यामध्ये सर्वसाधारण करण्यात आली. सर्वसाधारण असा शब्दप्रयोग केला, मात्र त्याच्यामध्ये काही अटी टाकण्यात आल्या. वीसपेक्षा अधिक उमेदवारांनी किंवा विद्यार्थ्यांनी एकत्र आल्याच्या नंतर त्यांनी जर मागणी केली की आम्हाला हिंदीच्या ऐवजी इतर भाषा शिकायचं आहे, म्हणजे बंगाली असू शकते, कन्नडी असू शकते, तामिळनाडू शकते, कारण महाराष्ट्रामध्ये अधिकृत अशा बावीस भाषा आहेत. परिशिष्ट आठव्यामध्ये भारतीय संविधानाच्या त्या भाषा दिलेल्या आहेत आणि दीड हजारपेक्षा अधिक बोलीभाषा आहेत.
त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक लवचिकता म्हणून नवीन भाषा शिकण्यासाठी वीसपेक्षा अधिक विद्यार्थी एकत्र येऊन जर तशी मागणी केली तर त्या ठिकाणी शिक्षक देऊ आणि ती भाषा शिकवण्याची तडजोड करू. मात्र वीसपेक्षा कमी पटसंख्यानं त्या ठिकाणी किंवा वीसपेक्षा कमी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मागणी केली तर त्यांना ऑनलाईन स्वरूपाचं त्या ठिकाणी शिक्षण दिलं जाईल, भाषा शिक्षक दिला जाईल, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. आता गोंधळ याच ठिकाणी झाला, आपल्या सगळ्याला माहिती आहे. अनेक शाळेमध्ये संगणक नाहीत, इंटरनेट नाही, स्वच्छतागृह नाहीत, भौतिक सुविधा नाहीत, पिण्याची साधी सुविधासुद्धा उपलब्ध नाही. आणि राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार, नवीन संच मान्यतेनुसार वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र सुरू आहे. आणि असे वीस विद्यार्थी एकत्र आल्याच्या नंतर किंवा वीसपेक्षा कमी विद्यार्थी मागणी केली तर ऑनलाईन शिक्षण देणार. कोविडच्या काळामध्ये जेव्हा कोविड पॅन्डेमिक चालू होतं त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, मोबाईल नसल्याकारणाने अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली होती, कारण ऑनलाईन शिक्षण म्हणजे मोबाईलशिवाय शिक्षण नव्हतं. याहीपेक्षा पुढे जाऊन मंडळी तुम्हाला सांगतोय, एक अहवाल प्रसिद्ध झाला होता, आयुक्तांचाच होता, संभाजीनगर शिक्षण आयुक्त लेवलवर सह आयुक्तांचा अहवाल प्रसिद्ध झाला होता. त्याच्यामध्ये पहिलीच्या ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना चाळीस टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नव्हते. ही आमची आमची मंदियाळी आहे, बौद्धिक मंदियाळी, शैक्षणिक मंदियाळी आहे विद्यार्थ्यांची. अनेक विद्यार्थी शालाबाह्य विद्यार्थी त्या ठिकाणी झालेले आहेत. हजारो विद्यार्थी या भौतिक सुविधेपासून राज्यामध्ये वंचित आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अनेक पालक आपल्या पाल्यांना शाळेत यासाठी टाकतात की आपल्यावरची जबाबदारी निघून जाते आणि दिवसभर आपण शेतामध्ये म मजुरी करण्यासाठी मोकळे होऊ आणि घरी जर आपण यांच्याकडे लक्ष राहू देऊ तर आपला एक दिवस वाया जाते. त्यापैकी म्हणून पर्यायी व्यवस्था म्हणून त्याला शाळेत टाकलं तर शाळेचं नियंत्रण राहील, शिक्षकाचं नियंत्रण राहील, असा एक ग्रामीण भागातील पालकांचा मानस असतो. मुळामध्ये शिक्षकाला दोन भाषा ज्या पूर्वी सक्तीच्या होत्या, मराठी आणि इंग्रजी, हे शिकवणं तारेवरची कसरत होती. कारण त्याच्यामध्ये जी काही त्याची गुणवत्ता आहे ते तुम्हाला माहिती आहे, त्याचे निकाल जे आहेत त्याचे मूल्यांकन निकष आपल्या डोळ्याच्या समोर आहेत. चाळीस टक्के विद्यार्थ्यांना वाचता येणार, लिहिता येणार, आकडेमोड करता येणार, अशा ठिकाणी अजून एक तिसरी भाषा सक्तीची करणे म्हणजे शर्यतीच आहे, खूप मोठी शर्यत आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये दीड हजारपेक्षा अधिक बोलीभाषा आहेत. तंत्रशुद्ध पद्धतीनं व्याकरणदृष्ट्या मराठी शिकवायचं आणि विद्यार्थ्यांची बोलीभाषा जी ग्रामीण भागामध्ये चार चार कोसावर पाणी आणि वाणी बदलते, अशा पद्धतीच्या बोलीभाषा त्या त्या क्षेत्रातील त्या त्या गटातील वेगवेगळ्या आहेत, त्या त्या प्रांतातील वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत. आणि तिथे शिक्षकाला विद्यार्थ्यांशी जुळवून घेऊन शिकवणे, समजून घेणे, त्याची बोलीभाषा समजून घेणे हे तारेवरची शिक्षकांसाठी कसरत असते. नीट आम्ही आजपर्यंत राज्यामध्ये मराठी नीट शिकवू शकलो नाही, त्याच्यामध्ये तिसरी भाषा हिंदी कशी शिकवू, त्या संदर्भातली धोरणं काय असणार आहेत, या संदर्भात कुठलाही निर्णय, कुठलेही निकष त्या ठिकाणी नाहीत. म्हणून राज्यामध्ये मराठी आणि हिंदी हा वाद निर्माण झाला आहे. त्याच्यामध्ये राजकीय लोकांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. आता एवढं स्पष्टीकरण मी का देतो तुम्हाला, तर मुळामध्ये मी या सक्तीच्या, सर्वसाधारण सक्तीच्या धोरणाच्या विरोधात आहे. याचा विरोध ज्या दिवशी तो निर्णय घेतला आहे त्या दिवसापासून काही संघटना, आम्ही अठरा संघटना एकत्र येऊन विरोध केलेला आहे आणि आजसुद्धा त्याचा विरोध करतोय. कारण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, कारण काय असते, राज्यामध्ये उत्तम शिक्षण द्यायचं असेल तर मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायचे असतात. आता विरोधाभास बघा किती गंमत आहे. राज्यानं नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारले, आता नवीन जे काही शिक्षक भरती करायची आहे त्या अनुषंगाने सांगतोय. हा व्हिडिओ मोठा असणार आहे, मात्र राज्याच्या शैक्षणिक धोरणावर आपल्याला जाणकार लोकांनी बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. चुकीचे काय निर्णय होत आहेत त्यावर एक जागृत पालक म्हणून आपण बोललं पाहिजे. नुसतं उगं अंधभक्तासारखं मान हलविलं त्याला अर्थ नसतो. त्यामुळं आपण जागृत असू तरच उद्याची पिढी जागृत होईल. त्यामुळं आपल्याला बोललं पाहिजे, म्हणून यावर मी बोलतोय. त्यामुळं मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कंत्राट शिक्षक कुठेही नसतील, शिक्षकांच्या बदल्या नसतील, शिक्षण सेवक कालावधी नसेल, त्याच्या मातृभाषेतून त्याला शिक्षण दिलं जाईल, मातृभाषेतून शिक्षण देणारा शिक्षक त्यांना उपलब्ध करून दिला जाईल. अशा पद्धतीचे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मार्गदर्शक तत्त्वे आहेत आणि ते निकष आहेत. मात्र विरोधाभास बघा, महाराष्ट्राने नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारले तरी आमच्या पवित्र पोर्टलमधून लागलेले बांधव आज शिक्षण सेवक म्हणून वेठबिगारी करत आहेत. हे थांबलं पाहिजे ना.
मग नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करतो या नावाखाली हे का अंमलबजावणी करत नाही तुम्ही? आणि आता राज्यामध्ये सक्तीचं हिंदी शिक्षण देत असल्याकारणानं किंवा वीसपेक्षा अधिक विद्यार्थी जर मागणी केली तर तामिळ, बंगाली, इतर कुठल्याही भाषा, कानडी त्या ठिकाणी उमेदवाराला शिकवल्या जातील. आणि हे सक्तीचं धोरण कुठे कुठे आहे? मराठी आणि हिंदी, मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर सक्तीचं धोरण त्या ठिकाणी अवलंबलं गेलेलं आहे. मग हे सक्तीचं धोरण अवलंबलं गेल्याच्या नंतर त्याच्या तासिका ज्या आहेत त्या दोन तीन दिवसापूर्वी उपलब्ध करून दिल्या आहेत शासनाकडून. आणि त्या ठिकाणी शिक्षकांची भरती करण्याची जबाबदारी जी आहे ते शिक्षण आयुक्त कार्यालयावर टाकलेली आहे. आणि आजच तुम्ही पेपरला बातमी वाचली असेल सकाळ वर्तमानपत्रामध्ये, त्या ठिकाणी दहा हजार शिक्षकांची भरती केली जाणार आहे. आजच्या या व्हिडिओचा मूळ मुद्दा तोच आहे. मात्र ती भरती कशी केली जाणार आहे? कंत्राट. मग अरे मूर्खांनो, कंत्राट शिक्षक भरती तुम्ही करताय आणि राज्य नवीन शैक्षणिक धोरण तुम्ही अंमलबजावणी करताय. लाजा वाटल्या पाहिजे. अरे तुमच्याकडे जर तेवढे गुंतवणूक नसेल शिक्षण क्षेत्रामध्ये करण्याची, महसूल किंवा तेवढा निधी उपलब्ध नसेल तर प्राप्त निधी उपलब्ध झाल्याच्या नंतर शैक्षणिक धोरण अंमलबजावणी आणि लागू करायचं होतं. शिक्षकांना देण्यासाठी त्या ठिकाणी शिक्षण सेवकांचं मानधन पूर्ण करण्यासाठी देण्यासाठी पगार कंप्लीट देण्यासाठी तडजोडीचं धोरण म्हणून शिक्षण सेवन त्या ठिकाणी राबवल्या जातं, वेठबिगारीसारखं काम करून घेतले जाते आणि मात्र त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक पुन्हा नेमणार आहेत. किती विरोधाभास आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तर कंत्राट शिक्षक भरती नसेल ते बंद केलं जाईल असं सांगितलेलं होतं. आणि अंमलबजावणी तर कशाची करता तुम्ही? हिंदी सक्ती हे अंमलबजावणी म्हणून करताय आणि ज्याच्यामध्ये कोर्टाने तुम्हाला सांगितलं की ते काही सक्तीचं नाही, तुम्ही ते स्वीकारा किंवा नका स्वीकारू. हे मुळामध्ये राजकारण आहे हिंदी सक्ती करणे, त्याच्या खोलावर जाणार नाही. मात्र महाराष्ट्राची निर्मितीसुद्धा भाषावर प्रांत रचनेनुसारच झालेली होती. इथे मराठी भाषिक बहु असल्याकारणानं आंध्र प्रदेश त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, फाजल अली आयोग असो एकोणीसशे छप्पनला त्या ठिकाणी जो काही प्रांत रचना आहे, राज्याची रचना आहे, महाराष्ट्र मुंबई हा गुजरातमध्ये जाणार होता, तेव्हा एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिल्याच्या नंतर स्वातंत्र्य असं महाराष्ट्राची निर्मिती झाली. ही निर्मिती मराठी भाषिक तत्वावर झाली, कारण प्रांतवार रचना जी आहे ती भाषिक तत्वावर होती. कुठेतरी महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि संस्कृतीला जर बाधा फोडायचा असेल तर तिथल्या भाषेवर अगोदर हल्ले केले जातात आणि नंतर त्या राज्याच्या संस्कृतीला त्या ठिकाणी घात केला जातो. अगदी अशा पद्धतीचं राज्यामध्ये सध्याच्या स्थितीला धोरण अवलंबलं जाते.
म्हणून मित्रांनो, कुठेतरी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. राज्यामध्ये दर्जेदार शिक्षण जर द्यायचं असेल तर कंत्राट भरती प्रक्रिया रद्द झाली पाहिजे. या निर्णयाला जोरदारपणे विरोध केला गेला पाहिजे. आदिवासी ग्राम विकासामध्ये जे काही दोन हजार पदाची भरती प्रक्रिया राबवली जाते तिथे ठिका त्या ठिकाणी सुद्धा कंत्राट पद्धतीने शिक्षक नेमवले जाणार आहेत. जर तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरण पूर्णपणे एन ई पी अवलंबायची असेल तर नेमकं तुम्ही कोणते मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या स्वीकारल्या आहेत ते अगोदर जाहीर करणं गरजेचं आहे. कारण नकटीच्या लग्नाला बाराशे अठराशे इग्न आणल्यासारखं करायचं नाही. हे असं झालं, एखाद्यानं पार्टी मागली तुम्हाला मित्रानं, तुमच्याकडे पैसे नाहीत तर त्या मित्रालाच उसने मागायचे दोन तीन हजार रुपये आणि त्याच पैशाची पार्टी करायचं, म्हणजे मिळकत काय त्याच्यातनं? म्हणजे कर्ज हे अजून कर्ज बाजारी, मंदियाळी अधिक मंदियाळी, अशा पद्धतीचं म्हणजे राज्याचं शैक्षणिक धोरण हे फार खालच्या लेवलवर गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे निर्णय परिपक्व निर्णय नसल्याकारणानं अजून त्याच्याही खालच्या लेवलवर दर्जा त्याचा घसरणार आहे. राज्यामध्ये अनेक हजारो असे जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होणार आहेत. अशा ठिकाणी या नवीन शैक्षणिक धोरणाला कसा न्याय देणार आहेत तेच बघायचं आहे. म्हणून या धोरणाच्या विरोधात आहेच, कंत्राट भरतीच्या विरोधात आपण आहोतच. नक्कीच ही पदं कायम पवित्र पोर्टलला नवीन विशेष शिक्षक म्हणून भरली जावीत आणि ही पदं जवळजवळ पंचवीस हजारपेक्षा अधिक असणार आहेत. जरी पेपरमध्ये दहा हजार दिला असलं तरी भविष्यामध्ये हा निर्णय जर लागू केला गेला आणि त्याची जी तासिका दिलेली आहे, नवीन शैक्षणिक धोरण लागू केलं आहे, शैक्षणिक सत्र सुरू झालं आहे, विदर्भातल्या आज शाळा सुरू झाल्या, त्याच्यामध्ये तासिका ज्या दिलेल्या आहेत कला, क्रीडा, कार्यानुभव या विद्यार्थ्यांच्या तासिका आठवड्यातून दोन होत्या. एक तासिका ही साठ मिनिटाची, एक तासाची होती, ती तासिका आता पस्तीस मिनिटावर आणलेली आहे. का? तर हे सक्तीचं हिंदी शिकवण्याच्या कारणासाठी. याच्यामध्ये ह्या धोरणाची अंमलबजावणी करत असताना अनेक अडथळे निर्माण झालेले आहेत, अनेक नुकसान विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी होणार आहे. बालमानसशास्त्र तज्ज्ञ असो, त्या ठिकाणी हा निर्णय विद्यार्थ्यांच्या मनावर लादणं चुकीचं असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जाते. यावर सखोल असं अजून वेगळी चर्चा करूया. मात्र तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं मला की हा निर्णय जरी चुकीचा असला तर याच्यामधून शिक्षकांची नियुक्ती किंवा शिक्षकांची भरती जी आहे ते कंत्राट न करता ते कायम करावी यासाठी आपला लढा असणार आहे. आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आत्तापर्यंत जे जे काही भरती प्रक्रिया राबवली जात होती त्याच्यामध्ये विशेष भरती म्हणून या शिक्षकाची सुद्धा आता भरती केली जाणार आहे. नक्कीच जर तुम्ही एन ई पी अंमलबजावणी करत असाल, एन ई पीचा भाग म्हणून हिंदी सक्ती धोरण अवलंबलं असेल तर एन ई पीच सांगते तुम्हाला की शिक्षकांची निवड ही त्या ठिकाणी कंत्राट न करता कायम निवडावी, कायम शिक्षक द्यावं. मग तुम्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू असताना एक नाणं त्या ठिकाणी योग्य आणि एक नाणं अयोग्य वापरू नये. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना जागृती व्हावी, लोकांपर्यंत हा विषय पोहोचावा या कारणानं हा व्हिडिओ बनवला बनवलेला आहे. जरी मोठा व्हिडिओ असला तर तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे, म्हणून याला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये याच्या विरोधामध्ये आपल्याला लढा देताना आधीच सोयीस्कर जाईल. तुर्तास थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.